नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मँगोपासून म्हणजे आंब्यापासून थंडगार असं आईस्क्रीम कसं बनवायचं ते बघणार आहे. इन्स्टंट आणि फटाफट होतं हे आईस्क्रीमची रेसिपी. 2-3च आपले साहित्य त्याला लागतात, जे तुमच्या घरातच अवेलेबल असतात. आंबे तर आता आंब्यात सीझन आहे, त्यामुळे आंबे तर अवेलेबल असतातच सगळ्यांच्या घरात. चला त्याच आंब्यांपासून आज आपण आईस्क्रीम बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मँगो आईस्क्रीम बनवायला हे 2 कप दूध घेतलं आहे मी, म्हशीचंच आहे, फुल फॅट दूध आहे. गाईच्या दुधाने एवढा आईस्क्रीम चांगला नाही बनत, म्हशीचंच दूध घ्यायचं आहे, आईस्क्रीम छान बनतं त्याने. आणि हे अर्धा कप मिल्क पावडर आहे, साखर आहे अर्धी वाटी, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे, वेलची पूड घेतली आहे 1 छोटा चमचा, 1 आंबा घेतला आहे, त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे Amulचं फ्रेश क्रीम घेतलं आहे, तुमच्याकडे दुसरं कुठचं असेल तरी चालेल. ते आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे क्रीम. एका कढईत 2 कप हे दूध ओतून घेऊया. हे मिल्क पावडर पण टाकते त्यात, साखर टाकायचे. मँगो पण गोड आहे आंबा, त्याच्यामुळे साखर आपल्या हिशोबाने टाकायचे आहे बेतानी. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे ते टाकते, ही वेलची पूड आहे ती टाकते. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपलं मिक्स करून झालं आहे. थोडे थोडे दुधाचे गोळे राहिले ते आपलं कोमट दूध झालं की ते आपणच वितळणार, कारण दूध पावडर कधी पण कोमट पाण्यात आणि कोमट दुधात छान मिक्स होते. हे आपण थंड दूध घेतलं आहे रूम टेम्परेचरचं. आता याला आपण गरम करून घेऊया. गॅसवर ठेवलं आहे. दुधाला आपली उकळी येते तोपर्यंत आपण आंब्याचा पल्प काढून घेऊया. हा आंबा स्वच्छ धुवून घेतला आहे मी. हा चिकाचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी.
हा पल्प काढून घ्यायचा आहे, एका वाटीत काढूया आपण. खाली सालपर्यंत न्यायचं नाही आपल्याला, सुरी वरच्यावरच मारायची आहे. आता हे छोटे छोटे पीस आपण वरून टाकायला पण ठेवायचे. असा हा सर्व पल्प काढून घेतला आहे आपण. आता हा मिक्सरच्या भांड्यात त्याला फिरवून घेऊया. हा थोडासा वरून डेकोरेशन पीस टाकायला मी ठेवते ह्याच्यामध्ये आपल्या आईस्क्रीमसाठी. आणि हा एवढा वाटून घेते. छान आपला वाटून झाला आहे हे पल्प आंब्याचा. आता याला थोडा आपण गरम करून घेऊया, म्हणजे त्यात पाण्याचा अंश असला थोडाफार तर सुकून जाईल. दुधाला पण आपल्या उकाळी येते, त्याला ढवळत राहायचं आहे. छान 5 ते 10 मिनटं आपलं दूध आटलं आहे. छान क्रीमी टेक्स्चर आलं आहे त्याला. आणि सर्व दुधाच्या पावडरच्या गोळ्या वगैरे सर्व त्यात हे झाले आहेत. आता गॅस बंद करूया. गॅस बंद करून हे मिश्रण थंड करायला ठेवूया. मलाई साठायला द्यायची नाही आहे, हलवत हलवत थंड करायचं आहे त्याला. त्या दुसऱ्या कढईत हा आंब्याचा रस आहे तो आपल्याला थोडा सुकवून घ्यायचा आहे. हा सर्व पल्प काढून घेतला आहे मी. त्याला आपल्याला थोडं 2 मिनटं सुकवून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही करायचा आहे. असं छान हलवून घ्यायचं आहे. थोडे थोडे आंब्याचे पीसेस राहिलेत आपले, ते आईस्क्रीम खाताना तोंडाला आलेले छान लागतात, म्हणून एकदम बारीक पण पेस्ट नाही केली आहे मी. आता आपण सुकला आहे, आता बंद करूया ह्याचा पण गॅस. आणि हा पल्प पण आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. दूध आणि आपला मँगो सिरप थंड होतोय तो पण आपण हे व्हीप क्रीम ग्राइंड करून घेऊया ग्राइंडरनी. तर जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला, एवढं बस होईल.
छान अशी आपली व्हिप क्रीम रेडी आहे. छान आपला मँगो पल्प हा थंड झाला आहे. आता याच्यात आपण ते थंड झालेलं दूध पण ओतून घेऊया. थंडच करून ओतून घ्यायचं आहे. थोडं गाळणीने आपण गाळून घेणार आहे. हे थंड झालेलं दूध पण आपल्याला त्यातच ओतायचं आहे, म्हणजे गोळे वगैरे काही झाले असेल तर आपण गाळून घ्यायचे सर्व. आता हे सर्व आपण व्यवस्थित गाळून घेतलं आहे. आता ह्याला मिक्स करूया. हे आंब्याचे आपण थोडे तुकडे ठेवलेत ते पण टाकूया त्यात. छान मिक्स करून घेऊया. हे फ्रेश क्रीम आपण बनवलं आहे ते पण टाकूया त्यात. क्रीम टाकल्यावर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. क्रीम मी कलर ह्याच्यात वापरत नाही आहे, तुम्हाला कलर टाकायचा असेल तर कलर पण टाकू शकता मँगो. असं छान आपलं मिक्स करून झालं आहे. आता असं आईस्क्रीमचाच माझ्याकडे कंटेनर आहे, त्याच्यात मी हे टाकते. असं सर्व एकाच डब्यात मी भरलं आहे. झाकण लावून फ्रीजमध्ये 7 ते 8 तास आपण सेट करायला ठेवूया. 7 ते 8 तास झाले, आपलं मँगो आईस्क्रीम रेडी आहे. आता हे आपण असं सर्व करूया. ते छान टेक्स्चर आलं आहे, कलर पण किती छान आला आहे त्याचा मँगोचा. गरमी जास्त आहे म्हणून आपलं आईस्क्रीम साईडने थोडं थोडं वितळत आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही मँगोचे पीस आपण टाकलेले, त्याचा पण आतमध्ये हे आलेलं आहे, तुकडे टाकलेले ते. आपल्याकडे आईस्क्रीमचा स्कूप नाही तर हा डाळीचा चमचा घेतला आहे मी, त्याने काढते. अशी आपली मँगो आईस्क्रीमची रेसिपी रेडी आहे. रंग पण खूप छान आला आहे त्याचा. मध्ये मध्ये हे आंब्याचे पीस पण आहेत आपण मध्ये मध्ये टाकलेले. आणि टेक्स्चर पण खूप छान आलं आहे. ह्याच्यात अजिबात आपण रंग वापरला नाही आहे तरी पण त्याचा कलर खूप छान आला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.